अक्षय शिंदेला रुग्णालयामध्ये नेत असताना त्याचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते.
देवाने शिक्षा दिली, त्याला मृत्यूदंड मिळाला, आम्ही सगळे खूप आनंदी आहोत.
आणि ज्या नराधमाने हे कृत्य केलेलं आहे त्याला त्याच्या कर्माची शिक्षा मिळाली आहे.
महाराष्ट्राच्या मनातील इच्छा पूर्ण झाली. 22 सप्टेंबरला अक्षय शिंदे या नराधमाचा एन्काउंटर झाला. बदलापूरच्या घटनेनंतर प्रत्येकाच्या तोंडी त्या नराधमाला लवकरात लवकर फाशी द्या ही मागणी होती. सामान्य जनतेच्या मनात असलेल्या या रागाचा फायदा विरोधी पक्षातील नेत्यांनी स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी केला.
तर ह्या सरकारने राजीनामा दिला पाहिजे.
चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराचे राजकारण करताना यांना अजिबातही लाज वाटली नाही. पण आता जेव्हा त्या नराधमाचा अंत झालाय हे समजल्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांना हे खुपतंय. सरकारवर टीका करण्याच्या नादात आपण कोणत्या नराधमाला सहानुभूती देत आहोत याचे भानही त्यांना राहिले नाही. सुषमा अंधारे यांना तर थेट अजमल कसाबाच्या फाशीची आठवण झाली आहे.
कसाबला सुद्धा फाशी देताना एक कायद्याची प्रक्रिया पार पाडली होती.
संजय राऊत पोलिसांची चौकशी करण्याची मागणी करत आहे. अक्षय शिंदेच्या मृत्यूमुळे इतकी तडफड या कोंबड्याची का होत असेल हे सर्वांना समजतंय, पण त्यांना कदाचित हे कळत नाहीये. महाराष्ट्रातील जनता यांची ही सर्व नौटंकी पाहत आहे.